नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण S S C result दोन हजार चोवीस म्हणजे दहावीचा दोन हजार चोवीस या वर्षाचा रिझल्ट याविषयी अपडेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, Dahawicha Nikal दोन हजार चोवीस या वर्षाचा दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात येणार आहे दुपारी एक वाजता. निकाल कुठे आणि कोणत्या लिंकवरती बघायचा याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे बघू. तर मित्रांनो, सर्व महत्त्वाच्या लिंक्स पुढील प्रमाणे आहेत आणि सर्व लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही क्लिक करून तुमचा निकाल बघू शकता. तर मित्रांनो, पहिली लिंक आहे डब्ल्यू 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 किंवा H T T P S S S C result dot Maha H S C board dot in. नंतरची लिंक आहे मित्रांनो maha result dot N I C dot in. पुढील लिंक आहे मित्रांनो S S C result dot M K C L dot O R G. या सर्व लिंकवरती जाऊन मित्रांनो तुम्ही तुमचा निकाल बघू शकता. याच पद्धतीच्या नियमित माहिती करता कृपया आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची दखल घेतल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद आणि पुढील निकालाकरता आपण सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.